गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याच्या अर्थकारणात मोठी भूमिका बजावत आलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास मागील काही वर्षांपासून आर्थिक संकटाने घेरलं. यातूनच श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील थकीत कर्जाबाबत मोठी चर्चा होत आली होती. जुलै 2022 मध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात सत्तांतर झाल्यानंतर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना पुन्हा उभारी घेईल असं म्हटलं जात असतानाच 2017 पासूनचे थकीत कर्ज आणि त्यावरील व्याजापोटी श्री विठ्ठल कारखान्याचे 3 साखर गोडाऊन सील करण्याचा प्रकारही एप्रिल 2024 मध्ये घडला. यातूनच चेअरमन Abhijeet Patil यांनी राजकीय भूमिका बदलत विठ्ठल कारखान्यास दिलासा देण्याचा प्रयत्न केल्याचंही म्हटलं गेलं. मागील महिन्यात श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगमच्या माध्यमातून मिळणाऱ्या 347 कोटी 67 लाख रुपयांच्या कर्जास थकहमी देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्यानंतर श्री विठ्ठल कारखान्याच्या सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयात राज्य शासनाच्या थकहमी दुजाभाव केल्याचा आरोप करीत घोडगंगा कारखान्याच्या वतीनं याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे इतर कारखान्याबरोबरच विठ्ठल कारखान्यास देखील NCDCचे कर्ज मिळणार का याबाबत उलटसुलट चर्चा होऊ लागली होती. मात्र राज्य शासनाने 23 ऑगस्ट रोजी हायकोर्टाच्या आदेशाचा आदर राखत 5 कारखान्याला वितरित करण्यात येणाऱ्या कर्जातील 109 कोटी रुपये राखीव ठेवत कर्ज वितरण करण्याचा निर्णय घेतलाय. यात विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास मंजूर 347 कोटीपैकी 79 कोटी रुपये मागील थकीत कर्जापोटी वळते करून तसेच 48 कोटी रुपये राखीव ठेवत 8 वर्षाच्या मुदतीने 219 कोटी कर्ज मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या या आदेशामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील अर्थसंकट निकालात निघेल असंच म्हटलं जात आहे. विठ्ठल कारखान्याच्या भवितव्यासाठी चेअरमन Abhijeet Patil यांना राजकीय भूमिका बदलावी लागली. मात्र त्यांच्या या निर्णयामुळेच Vitthal Karkhana गाळपाचे नवनवे विक्रम करण्यासाठी पुन्हा उभारी घेईल अशीच भावना Abhijeet Patil यांचे समर्थक व्यक्त करीत आहेत.